ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे बी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता. आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराचे दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा.
ओके, जय ओम नमः.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.